नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उन्हाळ्यात चालवा बिनधास्त AC आणि कूलर. वीज बिल कमी करण्यासाठी बसवा सोलर पॅनल छतावर. उन्हाळा आला म्हणजे हमखास AC कूलरचा वापर देखील वाढणार आणि त्यासोबतच वाढणार आपले लाईट बिलसुद्धा. पण काळजी करू नका, त्यावर उपाय आहे ना. आजच आपल्या घरी सोलार पॅनल लावा आणि होणाऱ्या उकाड्यापासून तसेच वीज बिलापासून मिळवा मुक्ती. सोलार सिस्टम बसवण्याआधी, सिस्टम चालू झाल्यानंतर तसेच सबसिडी यासाठी लागणारी कागदपत्रे, मंजुरी, पाठपुरावा यासारख्या सर्व कामांची जबाबदारी आमची. UTL solar 10 वर्षापासून क्रमांक 1 PCU UTL solar shoppe. Akshay Prakash Kadam, channel partner, Kadam solar system, Brahmapuri Kagal, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, MH 416216. Mobile number 9686442870. Mobile number परत एकदा बघा, 9686442870.